आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
गोरे बोलतायत, एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी.
आज सांगोला शहराचं भविष्य येणाऱ्या 5 वर्षासाठी आपण कुणाच्या हातात द्यायचं ही ठरवणारी सांगोला शहराची नगरपालिकेची निवडणूक आणि या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी अस्वस्थ करण्यासाठी आलेले या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री, लोकनेते आणि ज्यांचं या सांगोला शहराशी, सांगोला तालुक्याशी खूप जवळचं नातं आहे, अगदी आबासाहेब असल्यापासून साहेबांनी ते नातं सातत्यानं जपलेलं आहे, ते आपले मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले, ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते या सांगोल्याचे आमदार सन्माननीय बाबासाहेब देशमुख, सन्माननीय गोपीसेठ पडळकर, सन्माननीय समाधानजी अवताडे, सन्माननीय साहेब, परवा एक सभा झाली इथं, त्या सभेमध्ये एक आमदार जो तुतारीवर निवडून आलता अकलेचे तारे तोडून गेला. पण मी या सगळ्यांना सांगेन, तिकडे एक तुतारीचे आमदार होते, आज आमच्यासोबत एक इथं बसलेत सन्माननीय नारायण आबा. आम्ही हिशोब ठेवत नाही, उधारी ठेवत नाही आम्ही. सन्माननीय या भागाच्या विकासासाठी सातत्याने ज्यांनी काम केलं, या सांगोल्याच्या पाणी प्रश्नासाठी ज्यांनी कायम संघर्ष केला ते सन्माननीय रणजितसिंह निंबाळकर, पंढरपूर नगरीचे नेते सन्माननीय प्रशांतजी परिचारक, माजी आमदार दिपक आबा साळुंके या पॅनलचे प्रमुख सन्माननीय दिपक आबा, आमचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार आणि भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते बाळासाहेब एरंडे आणि खास करून या ज्यांच्यासाठी ही निवडणूक, ज्यांच्यासाठी ही सभा होते ते आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि आपले शेलार मामा सन्माननीय मारुती आबा बनकर आणि भारतीय जनता पक्षासोबत आमच्या या युतीसोबत असलेले आमचे सगळेच उमेदवार, या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि स्वागत करत असताना मी काय फार बोलणार नाही, साहेब बोलणार आहेत, साहेब आपल्याला सांगतील, पण मी एवढंच सांगण्यासाठी आलोय की या ठिकाणी आपण बघितलं, सभा झाली, त्याच्या अगोदर प्रेस कॉन्फरन्स झाली आणि आमचे मित्र सन्माननीय शहाजी बापू पाटील हे सातत्यानं सांगतात की माझ्यावर अन्याय होतोय, माझ्यावर अन्याय होतोय, मामाला सोबत घेतलं नाही, कधी साहेबांचं नाव घेतलं साहेब तुमचं. पण मला सांगोलाकरांना मनापासून सांगायचं, बाबासाहेबांपासून सगळ्यांची इच्छा होती की आपण सगळेजण एकत्र येऊन शहराच्या विकासासाठी सगळे मतभेद बाजूला ठेवू आणि शहाजी बापूला पण सोबत घेऊ. ही बाबासाहेब आणि दिपक आबा सगळ्यांची भूमिका होती. पण मी सांगोलाकरांना पहिल्यांदा सांगेन, शहाजी बापूंनी या बैठकीत न बसता शहाजी बापूंनी साहेब सगळ्यात पहिला त्यांचा उमेदवार जाहीर केला, उमेदवारी जाहीर केली, नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केला. आता लग्न ठरल्यावर मला म्हणतात लग्न जमवायचं बघा. तर सगळं झालं आणि आता आमच्यावर ब्लेम करता की या शहरामध्ये माझ्यावर अन्याय होतोय, सांगोल्यामध्ये अन्याय होतोय. मी सांगेन बापू, आपले खूप चांगले संबंध आहे, आजही आहे उद्याही राहतील. पण आपण ज्या भावनिकतेनं इथं बोलताय, जी भूमिका मांडताय, माझा निवडणुकीला पराभव झालाय, माझ्याकडे आता काहीच राहिलं नाही, आता मला किमान नगरपालिका तरी मला द्या, ही भूमिका आपण घेताय. बापू, ही निवडणूक कुणाचं पुनर्वसन करण्याची निवडणूक नाही, ही निवडणूक सांगोला शहराच्या विकासाची निवडणूक आहे. ही निवडणूक सांगोला शहराला काय पाहिजे हे देण्याची निवडणूक आहे आणि ही भूमिका घेऊन आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. त्यामुळं आपण सांगता की आमच्याकडे नगर विकास खातं आहे, आम्ही खूप पैसे आणले. साहेब काय झालं, खूप मोठा आकडा आहे, खूप मोठा आकडा आहे, एवढे पैसे आणलेले आहेत, एवढे पैसे आणलेले आहेत साहेब, पण या शहरात पैसेच दिसेना, या शहरात कामही दिसेना, या शहरात चर्चा फक्त टक्केवारीची आहे, दुसरी चर्चाच नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे, या शहराच्या विकासासाठी जो पैसा आला तो त्या विकासाला वापरला गेला पाहिजे, एवढीच आमची भूमिका आहे. ही निवडणूक सांगोला शहरातल्या पायाभूत सुविधा मजबूत करण्याची निवडणूक आहे आणि आदरणीय गणपत आबांच्या विचाराचा वसा वारसा या तालुक्याला आणि त्यांच्या आदर्श घेऊन काम करणारे आमदार बाबासाहेब पाटील या ठिकाणी आहेत, सन्माननीय दिपक आबा आपण या ठिकाणी आहे, तुमच्या पण खूप दिवस संस्कार त्यांचे होते, 32 वर्ष. आता आमचे बाळासाहेब एरंडे ते सोबत आहेत आणि सगळी टीम साहेब आता आपण सोबत घेतलेले एका विचाराने काम करायचा निर्णय घेतला. आणि खास करून बाबासाहेब आपल्यालाही मी मनापासून धन्यवाद देईन. आपण बऱ्यापैकी शेतकरी कामगार पक्षाचे सगळे सहकारी घेऊन काम करता, आबासाहेबांचे विचार घेऊन काम करता. तेव्हा बाबासाहेबांनी एक विचार केला, माझ्याशी अनेकदा बाबासाहेब बसले. बाबासाहेब म्हणले, आता आमची माणसं आपण सगळे मिळून काम करू शकतो का? हे एकत्र झालं तर आपल्याला मतदान होईल का?
पण मला एक विषय बाबासाहेबांनी सांगितला आणि त्याचं साहेब मी या ठिकाणी कौतुक करतो. बाकी सगळ्या गोष्टी बाजूला राहतील, परंतु आता या सांगोला नगरीचा विकास करायचा असेल, या तालुक्याचा विकास करायचा असेल, या तालुक्यातल्या राहिलेल्या पाणी योजना पूर्ण करायच्या असतील तर मला मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत राहायला पाहिजे. ही भूमिका आदरणीय बाबासाहेबांनी घेतली, त्या विचाराने त्यांनी निर्णय घेतला. आणि ही निवडणूक विकासाची निवडणूक आहे. ही निवडणूक सांगोला शहरामध्ये ज्या पायाभूत सुविधाची आवश्यकता आहे त्याच्यासाठीची निवडणूक आहे. म्हणून मी या ठिकाणी एवढंच सांगणार आहे साहेब, आम्ही सगळेजण एकत्र येऊन ही निवडणूक लढतोय. साहेब, खूप मोठ्या अपेक्षा आपल्याकडून आहेत. बापू काही सांगू दे, बापू मध्येच म्हणले माझ्या फडणवीस साहेबांनी अन्याय केला. बापू तुम्ही जिथं गेलाय ती ओळख पण फडणवीस साहेबांनीच करून दिलेली आहे. मी काय बोलणार नाही त्या विषयावर. पण जेव्हा जेव्हा संकट आलं, जेव्हा जेव्हा अडचण आली, तेव्हा तेव्हा आम्ही सगळेजण बापूच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलो होतो आणि खास करून देवेंद्र फडणवीस साहेब सातत्याने त्यांच्या पाठीशी उभे राहिले होते. म्हणून आपल्याला मला सांगायचंय, आता कांगावा करून निवडणूक होणार नाही. तुम्ही 5 वर्षात काय चालवलं, काय केलं साहेब? या शहरामध्ये आजही खड्ड्याचं साम्राज्य आहे, धुळीचं साम्राज्य आहे, पायाभूत सुविधाची अडचण आहे, पाण्याची अडचण आहे. या सगळ्यासाठी आपल्या सगळ्यांना मिळून या आघाडीला निवडून द्या, मारुती आबांना नगराध्यक्ष करा. मी सांगतो, सांगोला शहराचा वकील म्हणून बाबासाहेब आहेत, आपण सगळे आहे, पण सांगोला शहराची वकिली माननीय फडणवीस साहेबांच्या पर्यंत करण्याची जबाबदारी हा जयकुमार गोरे घेतोय. इथं लागेल तर सगळं उभं करू आणि सांगोला शहराचा विकास करू. 2 तारखेला आपण सगळ्यांनी मिळून कमळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबा आणि खाली जे जे चिन्ह आहेत आपल्या युतीची, आघाडीची, युतीची, त्या त्या सगळ्या चिन्हाच्या समोरचे उमेदवार, शहर विकास आघाडीचे उमेदवार आपण निवडून द्या. आणि बाकी सगळी विकासाची जबाबदारी, या सांगोला शहराची जबाबदारी साहेब मी विनंती करतो, आबासाहेबांच्या नंतर हा सांगोला तालुका आपण दत्तक घ्यावा आणि या तालुक्याचा, या शहराचा विकास करावा, एवढी विनंती आपल्याला करतो. आणि पुन्हा एकदा माझ्या सांगोल्याच्या जनतेला विनंती करतो, आपण मारुती आबाला निवडून द्या आणि या शहराचा विकास करण्याची संधी द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
सर्व महापुरुषांच्या पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करतो. या तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेबांच्या पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करतो. सांगोला नगरपालिकेची ही निवडणूक आहे आणि निवडणुकीच्या निमित्ताने प्रचार सभेसाठी या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे मार्गदर्शक जयाभाऊ, सन्माननीय समाधान दादा, सन्माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब, सन्माननीय सचिन दादा, सन्माननीय प्रशांतजी मालक, सन्माननीय दीपक आबा, सन्माननीय या शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मारुतीआबा बनकर, सन्माननीय बाळासाहेबजी एरंडे, सन्माननीय चेतनजी केदार, सन्माननीय सर्व 23च्या 23 उमेदवार, सर्व शहर विकास आघाडीचे नेते मंडळी, पदाधिकारी, सर्व पत्रकार बंधू, माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, देवाभाऊ सांगोल्यामध्ये पहिल्यांदाच शेतकरी कामगार पक्षाने भारतीय जनता पार्टी आणि दीपक आबा गट रिपब्लिकन पार्टी एकत्र येऊन निवडणुकीला सामोरे जातो. या तालुक्याला स्वर्गीय आबासाहेबांनी एक संस्कार दिलाय की विधानसभेची आणि लोकसभेची निवडणूक सोडता या तालुक्यातल्या सर्व नेते मंडळींना सोबत घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका केल्या जायच्या. त्याच पद्धतीनं आम्ही सुद्धा त्याच विचाराने पाऊल टाकलं. काही लोकांचा हट्ट नडला आणि त्या कारणाने काही लोकांनी फारकत घेतली. आज या शहरामध्ये 17 तारखेला सन्माननीय मारुती आबा बनकर साहेबांचा अर्ज भरल्यानंतर काही मंडळींनी विशेष करून दलित बांधवांना आणि मुस्लिम बांधवांना चुकीच्या पद्धतीनं गैरसमज पसरवण्याचं काम केलं. आज आपल्या समोर मी विनंती करणार आहे की आमच्या दलित बांधवांच्या कब्रस्तानची वाढीव जागा शासनाने मान्य करून त्यासाठी निधी उपलब्ध करावा. या शहरामध्ये एक डम्पिंग ग्राउंड आहे, ते शहराच्या बाहेरच्या बाजूला नेण्यासाठी आपण सहकार्य करावं. साहेब, या राज्यामध्ये नगरपालिकेचं इलेक्शन चालू झाल्यापासून सन्माननीय उपमुख्यमंत्री फोनवरून MIDC मंजूर केल्या जातात. आज आपण या सांगोला नगरीमध्ये आला आहात, आम्हाला आपल्याकडून शब्द हवाय की या सांगोल्यातल्या गोरगरीब जनतेच्या, तळागाळातल्या शेतकऱ्यांच्या, वंचित घटकांच्या मुला मुलींना काम मिळण्यासाठी या ठिकाणी मोठी MIDC आपल्या माध्यमातून लवकरात लवकर मंजूर व्हावी. या शहरामध्ये लक्ष्मीनगर असेल, इंदिरानगर असेल, संजय नगर असेल, त्या ठिकाणी झोपडपट्टीत गोरगरीब जनता त्या ठिकाणी राहते, त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेतून पक्की घरं घरकुलाच्या माध्यमातून ती लवकरात लवकर मिळावीत. या शहरामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीमाई, अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे, नरवीर उमाजी नाईक, बसवेश्वर महाराजांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा, लोणारी समाजाचे स्वर्गीय दादरे साहेबांचं स्मारक व्हावं. या तालुक्यामध्ये असंख्य आजी माजी सैनिकांची संख्या आहे आणि त्यांच्यासाठी सैनिक भवन असणं गरजेचं आहे. आणि या शहरामधल्या आणि तालुक्यातल्या अनेक समाजांची समाज मंदिरं प्रलंबित आहेत, ती लवकरात लवकर आपण मंजूर करून त्याला निधी उपलब्ध करून द्यावा, एवढी या तालुक्याच्या आणि शहराच्या तमाम जनतेच्या वतीने आपल्या समोर विनंती करतो. सर्वांना, विशेष करून शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे. स्वर्गीय आबासाहेबांनंतरची ही नगरपालिकेची पहिली निवडणूक आहे. 2016 साली काय झालं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि आबासाहेबांच्या या निधनानंतरच्या पहिल्या निवडणुकीमध्ये आपण देवाभाऊंना एक शब्द दिला होता की आपल्याला या ठिकाणी नगराध्यक्ष हे कमळ चिन्हावरती आपण लढवतोय आणि ते निवडून आणण्याचं हा शब्द आपण दिलेला आहे. माझ्या शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना मनापासून कळकळीची विनंती आहे. शेतकरी कामगार पक्षाचा एक विश्वास आहे, विशेष करून या तालुक्यातला शेतकरी कामगार पक्षाने ज्या ज्या वेळेस शब्द दिला आपल्या सहकाऱ्यांना त्या त्या वेळेस तो पूर्ण केलेला आहे. आणि त्याच्यासाठी इथून पुढच्या 2 दिवस रात्रीचा दिवस करून या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्माननीय मारुती आबा बनकर साहेबांच्या चिन्हासमोर, नावासमोरचं चिन्ह आहे कमळ, त्याच्या समोरचं बटन दाबून भरघोस मताने आपण विजय करायचा आणि शहर विकास आघाडीच्या 23च्या 23 उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजय करायचा आहे. साहेब, स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्याला एक विचार आणि संस्कार दिलेला आहे. बापू हे माझ्या वडिलाच्या वयाचे आहेत, मी त्यांच्या मुलाच्या वयाचा आहे. बापू नेहमी भाषणात सांगतात की बाबासाहेब मुलासारखा आहे, पोरासारखा आहे. बापू तुम्ही पेशंट आहात म्हणून वर्षभर मला अलॉट झालेली रूम मी वैद्यकीय क्षेत्राचा विद्यार्थी असल्या कारणाने नैतिक जबाबदारी सांभाळून तुम्हाला राहण्यासाठी दिली. तुम्ही माझ्यावरती टीका करा, पण या तालुक्याचं दैवत स्वर्गीय आबासाहेबांनी एक संस्कार दिलाय.
ज्येष्ठ कार्यकर्त्यांवरती, नेते मंडळींवरती माझ्यासारख्या तरुणांनी कदापिही टीका करणं त्यांचा अवमान होणार नाही याची दक्षता घेणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. त्याच्यामुळं मी काय बोलत नाही. पण खाजगी बसलेल्या चर्चा तुम्ही सार्वजनिक केल्या, मला माहीत आहे आपण ज्यांना आज दैवत मानता सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांना, त्यांच्याबद्दल सुद्धा आपण काय स्तुती सुमन माझ्यावर जशी उधळले तशी सुद्धा त्यांच्यावर खाजगीत तुम्ही उधळलेले आहेत. मला बोलायला भाग पाडू नका एवढी विनंती करतो आणि परत एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्माननीय मारुती आबा बनकर यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्याच्या 2 तारखेला होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली सबंध जिल्ह्यामध्ये आज एक चांगली आघाडी ज्यांनी निर्माण केली ते आदरणीय जयाभाऊ, या ठिकाणी उपस्थित असलेले आपले माजी खासदार आदरणीय निंबाळकर साहेब, राज्याची मुलुक मैदानी तोप आणि जतचे आमदार आमचे सहकारी सन्माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे तरुण आमदार आणि माझे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय बाबासाहेब देशमुख, या ठिकाणी उपस्थित असलेले मंगळवेढा तालुक्याचे आमदार माझे मित्र सन्माननीय अवताडे साहेब, ज्यांना मी दैवत मानलं ते आदरणीय परिचारक साहेबांचे कुटुंब प्रमुख माजी आमदार सन्माननीय या ठिकाणी उपस्थित असलेले परिचारक साहेब, आपल्या नगरपालिकेचे ज्यांना आपण नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली ते आपले शेलार मामा सन्माननीय मारुती आबा बनकर, या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय भाजपचे अध्यक्ष चेतनसिंह केदार, आपले सगळ्यांचे सहकारी सन्माननीय बाळासाहेबजी एरंडे आणि करमाळ्याहून या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले करमाळ्याचे आमदार माननीय आबा, मी फार वेळ घेत नाही. साहेब, आपण सांगोल्याला आलात, सांगोलेकराच्या खूप मोठ्या अपेक्षा या निमित्तानं या ठिकाणी मी आपल्याला सांगणार आहे. सांगोला शहराच्या मध्यभागी या विकासाच्या दृष्टीनं कचरा डेपो आहे, त्या डेपोचं स्थलांतर आदरणीय पालकमंत्री महोदय आम्हाला त्या ठिकाणी बाहेर करून पाहिजे, ते सांगोले शहराची आमची प्रमुख मागणी आहे.
सांगोल्याला चिंचोली नावाचा तलाव आहे, तो निरा उजवा कालव्याचा टेल टँक करून सांगोल्याच्या पूर्व भागाला आम्हाला पाणी मिळालं पाहिजे, ही आमची अतिशय एक प्रमुख मागणी आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदय साहेबांना मी विनंती करेन की साहेब, आमच्यामध्ये 2 झोपडपट्ट्या आहेत, त्या झोपडपट्ट्या म्हाडाच्या तत्वाखाली त्यांचं पुनर्वसन करून आपण द्यावं, ही आमच्या सांगोलेकरांची अतिशय महत्त्वाची मागणी आहे. सांगोला शहरामध्ये जे आमचे सगळ्यांचे थोर पुरुषांचे पुतळे आहेत, आदरणीय पालकमंत्र्यांच्या बरोबर चर्चा झालेली आहे, मी आता सगळी नावं घेत नाही, परंतु त्या सगळ्यांच्या पूर्णाकृती पुतळे त्या ठिकाणी बसवून मिळावेत, ही एक आमची या ठिकाणी मागणी आहे. साहेब, सांगोला तालुक्याला एक थोर अशी परंपरा आहे. या तालुक्यामध्ये आतापर्यंत 6 आमदार या तालुक्यानं दिले. कैलासवासी राऊत मामा होते, गांधीवादी, त्यांच्या कारकिर्दीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम झालं. त्यानंतर आदरणीय ज्यांनी विश्व रेकॉर्ड केलं ते आदरणीय गणपतरावजी देशमुख साहेब, त्यांनी विधानसभेचं प्रतिनिधित्व केलं. माझे वडील कैलासवासी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील यांना एक वेळ निवडून दिलं, त्यांनी प्रतिनिधित्व केलं. आमदार असतानाच ते एक्सपायर झाले. त्यानंतर आपल्या राज्याचे जे स्वतःला राजे समजतात ते आदरणीय शहाजी बापू यांना सुद्धा साहेब 2 वेळा निवडून दिलं आणि आता सन्माननीय बाबासाहेबांना निवडून दिलं. तर मी टीका टिप्पणी आज जास्त करणार नाही, परंतु साहेब मी आपल्याला एवढंच सांगेन की या तालुक्यामध्ये आपण भरभरून ज्या ज्या वेळेला जी मागणी केली त्या त्या वेळेला मी सगळ्यात महत्त्वाचा, आम्हाला सगळ्यात चांगला आपला निर्णय कोण असेल तर जयाभाऊ आम्हाला पालकमंत्री दिले, ही आमच्या जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची बाब आहे. आणि म्हणून मी या निमित्तानं सांगेन की बापू माझ्यावर बरीच टीका टिप्पणी करायला लागली होती, आबा खोटं बोलतो. आता तालुक्याला माहीत आहे कोण खरं बोलतोय कोण खोटं बोलतोय. मी साहेब प्रामाणिकपणाने या तालुक्याची सेवा केली. 25 वर्ष माननीय आमदार गणपतराव देशमुख साहेबांच्या बरोबर होतो. वडिलाचं आणि मुलाचं माझं त्यांचं नातं होतं. तात्विक मतभेद झाले, मग माननीय शहाजी बापूंना मदत करायची ठरवलं आणि मुंबईला पाठवलं. पण त्यांच्याबरोबर एक गडी आहे दुसरा जोडीदार, त्याला जरा जास्त जुळल्यासारखं वाटलं. पण तुम्हा सगळ्या मंडळीला माहीत आहे, दीपक आबाला मुंबईला पोचवता येतं तसं घरी सुद्धा बसवता येतं, हे निश्चितपणाने या निमित्तानं मी सांगेन. साहेब, कालची विधानसभेची निवडणूक झाली, मी बाबासाहेबांना सुद्धा एक सल्ला देणार आहे तुमच्या साक्षीने. जया भाऊ, या ठिकाणी निवडणूक झाली. निवडणुकीमध्ये आम्ही 3 उमेदवार होतो. शेतकरी कामगार पक्षाने बाबासाहेबांना मतं दिली, लाख सव्वा लाख मतं त्यांना पडली. शहाजी बापूला आमच्या 90,000 मतं पडली. त्यांचं काय बजेट ते दोघालाच माहिती. पण साहेब, या तालुक्यातल्या जनतेनं मला वर्गणी करून उभा केलं, 52,000 मतं मला पडली. बाबासाहेब तुम्ही निवडून आला, परंतु मी उमेदवार होतो म्हणून तुम्ही निवडून आला. आता इथनं पुढं जसा आबासाहेब सल्ला घेत होते तसा माझा सल्ला घेत जावा, माझ्यापेक्षा देवाभाऊचा सल्ला घेत जावा, एवढंच या निमित्तानं मी आपल्याला सांगेन. फार वेळ न देता साहेब, जेवढ्या मागण्या आपण सांगितलेल्या आहेत, आपला शिलेदार इथं खंबीर आहे जयाभाऊ सरकार, आणि त्या निमित्तानं आम्हाला एवढं आपल्याकडून तुमच्याकडून अपेक्षा आहेत सगळ्या सांगोल्याच्या जनतेच्या. जे जे मागितलं इथं खासदार साहेब आहेत, जेवढं पाणी मागितलं साहेब तुम्ही खासदार साहेबाच्या रूपानं आमच्या सांगोल्याला सुजलाम सुफलाम केलं, त्यामध्ये आपला हे मोलाचा वाटा आहे. त्यामुळे आम्ही कधीही हे विसरणार नाही. दुसरी एक छोटीशी चर्चा सांगेन मी. मी आता कुठल्या पक्षात नाही. मी जयाभाऊ मला म्हणले, आबा काय करायचंय, म्हणलं ते तुमचं तुम्ही ठरवा. माझी नुसती चर्चा सुरू झाल्याबरोबर लय जणांनी देव पाण्यात घातले. का घातले, कसे घातले मला माहित नाही, पण मी एवढंच सांगेन भाऊला, सांगोल्यामध्ये कमळ फुलावं एवढीच दीपक आबाची इच्छा आहे आणि भविष्य काळामध्ये ती पूर्ण केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढा शब्द या निमित्तानं आपल्याला देतो. आपण आलात त्याबद्दल तालुक्याच्या वतीनं मी आपल्याला मनापासूनच्या स्वागत करतो, शुभेच्छा देतो. आणि आपल्या बनकर आबांचं चिन्ह आहे कमळाचं. तर काय झालं साहेब, सारखं ते नगर विकास खातं, नगर विकास खातं, नगर विकास कसलं खातं आहे भाऊ सांगा तरी आम्हाला. त्याच्या जीवावरच कालवा चाललाय त्या नगर विकास खात्याच्या. माझा एक अनिल मोठे नावाचा आहे का कोण आपला जिल्हा परिषद सदस्य साहेब? माझा एक अनिल मोठे नावाचा जिल्हा परिषदचा सदस्य आहे, धनगर समाजाचा आहे. मी त्याला घरातनं आणलं, उभा केलं, सभापती केलं, त्या पाणी पुरवठ्याच्या कामामध्ये त्याला गुंतवलं आणि त्याला काय सांगितलं की तू जर काल शिंदे साहेबाच्या कार्यक्रमात प्रवेश आमच्यात नाही केला तर मग तुझं काम होऊ देणार नाही. त्याला मी एकच सांगितलं, अरे तू असल्या भानगडीत पडू नको, मास्तर त्याचा असेल पण तू हेड मास्तर माझा एवढं तू ध्यानात ठेव. या असल्या नादाला आता इथनं लागायचं बंद कर. उगं ह्याला बोलव त्याला बोलव, नादाला लाव, ही नादाला लावायचा धंदा या तालुक्यातनं आता बंद झालेला आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, 40 वर्षाच्या काळामध्ये दीपक आबा जिकडं काय अडचण? आपल्या शेलार मामासह 23च्या 23 उमेदवार आपले उभा आहेत. चिन्ह वेगळी वेगळी आहेत. नगर विकास खात्याचं गबाळ भरपूर आलेलं आहे. लक्ष्मी दर्शन अजिबात सोडू नका. माफ करा साहेब, थोडंसं आपण जरी स्टेजवर असलो या तालुक्यातलं आम्हाला काही गोष्टी बोलाव्या लागतील. तिथं बसलाय कोणतरी एक, माहित आहे का तुम्हाला, रफिक नावाचं, ते काय तसं काय सोडू नका. पण निवडणुकीमध्ये असं मतदान करा कमळाला आणि आपल्या सगळ्याला की पुन्हा निवडणुकीची तलब झाली नाही पाहिजे, अशा पद्धतीचं मतदान आपण या ठिकाणी करावं, एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. आणि संध्याकाळी बापू तुमची सभा आहे, मलाही माहिती आहे, पण उद्याचा दिवस रिकामा आहे. आज माझा नुसता ट्रेलर आहे, मला उद्या सभा घ्यायची पाळी येऊन देऊ नका एवढंच सांगतो. आणि पुन्हा एकदा सांगोला शहरातून एकदा कमळ आपल्या मुंबईला जाऊ द्या अशी आपल्याला आग्रहाची विनंती करतो आणि 23च्या 23 उमेदवारांना आपण विजयी करावं ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम.